सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी सोलापूर येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी, पट्टा या प्राणघातक हत्यारासह अमानुष मारहाण करून खून केल्याप्रकरणी तसेच पीडित महिला रितेश विलास गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित विलास गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी प्रमोद गायकवाड व इतर 7 आरोपींविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे वैभव वाघे याचा खून आणि जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. यापैकी प्रमोद गायकवाड, प्रसेनजित उर्फ लकी गायकवाड, हर्षजित गायकवाड यांचा नियमित जामीन अर्ज फेटाळला, तर संजय उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे, समर सेनजित गायकवाड यांचा नियमित जामीन अर्जाकरता 20 सप्टेंबर 2025 रोजी तारीख अतिरिक्त सत्र न्यायाधीश केंद्रे यांनी दिली आहे. यात हकीकत अशी, 1 जानेवारी 2025 रोजी रात्री 12:30च्या सुमारास भीमा कोरेगाव पुणे येथे शौर्य दिन साजरा करण्यासाठी सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील रिंकी शिवशरण, आदित्य धावणे, पृथ्वीराज शिरसे, रितेश गायकवाड हे थांबले असताना यावेळी बुद्ध विहाराजवळ सर्व आरोपी त्यांच्या कुटुंबासह थांबले होते. यावेळी सनी निकंबे हा दारू पिऊन पीडित महिलेच्या अंगावर आला. यावेळी ऋतुज गायकवाड आणि रिकी शिवशरण यांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता प्रमोद गायकवाड यांनी आवाज देऊन गाडीतील रॉड काढून घेऊन या, या लोकांना माज आला आहे, कुठले भिकारडे आले आहेत असे ओरडून शिवीगाळ करून त्यांना बोलावून घेतले. सर्वजण लोखंडी रॉड घेऊन आल्यानंतर सर्वांनी मिळून पीडित महिला आणि नेत्र साक्षीदार यांना मारहाण केली. काही वेळाने वैभव उर्फ बंटी वाघे याने भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता सर्व आरोपींनी त्यास मारहाण केली. यावेळी वैभव वाघे हा गाडीवरून निघून जाण्याचा प्रयत्न करत असताना समर सेनजित उर्फ टिपू गायकवाड याने त्याला अडवून रस्त्यावरची फरशी उचलून वैभव वाघेच्या डोक्यात घातली. त्यावेळी पुन्हा प्रमोद गायकवाडसह सर्व आरोपींनी लोखंडी रॉड आणि लाकडी दंडुक्याच्या साहाय्याने त्याच्या सर्वांगावर मारहाण केली. प्रमोद गायकवाड याने लोखंडी रॉडने वैभव वाघे याचे हात, पाय, तोंड आणि डोक्यात मारले. प्रसेनजित गायकवाड, संजय गायकवाड, हर्षजित गायकवाड यांनी लोखंडी रॉडने हातापायावर, डोक्यावर, पाठीवर, शरीरावर मिळेल तिथे मारहाण केली. अजित गायकवाड, किरण अंकुश यांनी लाकडी बांबूने मारहाण केली. प्रमोद गायकवाड व सर्व आरोपींच्या दहशतीमुळे वैभव वाघे यास सोडवण्यास कुणीही पुढे आले नाही. तो रक्तबंबाळ होऊन पडल्यानंतर आरोपी निघून गेले. वैभव वाघे यास सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केल्यानंतर 6 जानेवारी रोजी तो मरण पावला. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी फिर्यादीचे प्रतिज्ञापत्र दाखल करून जामिनास विरोध दर्शवून आरोपींविरुद्ध यापूर्वी दाखल असलेल्या गुन्ह्यांची पार्श्वभूमी निदर्शनास आणली. सरकार पक्षाने युक्तिवाद करताना आरोपींनी मयतास गाडीवरून पाडून लोखंडी रॉडने फरशीने मारहाण करून संगनमत करून कट रचून खून केला असल्याचे स्वकृत दर्शनी पुरावा असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले.
हा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने प्रमोद गायकवाड, प्रसेनजित गायकवाड, हर्षजित गायकवाड यांचा जामीन अर्ज नामंजूर केला. उर्वरित आरोपींच्या जामिनावर सुनावणीकरता 20 सप्टेंबर ही तारीख नेमली आहे. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर, सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार तर आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Raj Patil, advocate Kiran Sarate हे काम पाहत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.